काय करू? आणि बाप असा पडलेला होता, ते मी कच्चं बापडं टिपसून नेलं आणि बापाला म्हटलं, दोन घास खा. माई तुम्हाला अशी झोपू देत नव्हती, माई तुम्हाला भरत होती. बापाच्या डोळ्यातलं अश्रू आलंय. त्यांनी डोक्यावर हात ठेवला, म्हणायला लागले, रामी, मला माफ कर, मला माफ कर, मी तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे. एवढ्या लहान वयात तुला मी किती दुःख देत आहो, किती दारिद्र्य देत आहो. आणि तुझं हे खेळण्याचं वय पोरी, तुझं खेळण्याचं वय, आणि तुझ्या खेळण्याच्या वयात मी तुला गौरा शंकरची जबाबदारी देऊन जातो. माझ्यासारखा बाप कोणाला नाही भेटत. असं म्हटलं, डोक्यावर हात ठेवत नाही तर बापाचा हात खाली पडला आणि मोठमोठा ओरंडा झाला आणि मुलं असे रडायला लागले आणि घरचा हंबरडा बाहेर गेला. गावातले लोक आले, आता या लेकरांचं कसं व्हावं? आणि म्हणूनच माझे मामा आले, काका आले. गोविंद पुरकर माझे मामा, ते सैन्यामध्ये होते, हवालदार, तर ते निवृत्त झाले होते, ते बॉम्बेला होते. भायखळ्यामध्ये लाकडाच्या वखारीत माझा काका काम करत होता. लोकांनी त्यांना म्हटलं, आता या लेकराचं कसं, तुम्ही त्यांचे मायबाप आहात. आणि मग त्यांनी आम्हाला नेलं. जेव्हा घरातून जात होती रमा, तेव्हा घराचा पाय बाहेर पडत नव्हता, कारण घर तिला बोलावत होतं. घरात तिला माय दिसत होती, घरात तिला बाप दिसत होता. बापाच्या हातचं तडकं मडकं फुटलं फाटलं भांडं तिला दिसत होतं. माईचं तिला फाटका सडा पण दिसत होता आणि अंगण दिसत होतं. अशातच ती बाहेर गेली. बाहेर जाताना 6 वर्षाची रामू 8 वर्षाची झाली आणि मामाच्या घरी राहू लागली. आणि 1908 साल उघडलं आणि मग त्यांचं बाहेर साहेबांच्या पाठीमागे मी होतीच. माझे साहेब म्हणजे झुंजार वादळ, माझा साहेब म्हणजे क्रांती सूर्य, माझा साहेब म्हणजे जाज्वल्य, माझा साहेब म्हणजे जाती येतेचा कर्दनकाळ, माझा साहेब म्हणजे धगधगत ज्वालामुखी, माझा साहेब म्हणजे प्रज्ञासूर्य आणि त्या प्रज्ञासूर्याची सावली मी, तुमची रमाई. या रमाईचा प्रवास खूप दुःखदायक आहे. मला आठवतं की माझी आई आणि माझे वडील दाभोळच्या तालुक्यातील वनदगाव, वनदगावच्या शेजारीच सागराचा किनारा. 18 विश्व दारिद्र्य. दारिद्र्य फक्त माझ्याच घरात नव्हतं, सगळीकडे दारिद्र्य होतं, अज्ञान होतं, भूकबळी होती, बेरोजगार होतं, अस्पृश्यता होती. माणसाला माणूस कोणी म्हणेना, चालताना स्पर्श सुद्धा होऊ देणार, सावली पडेल म्हणून आम्हाला किती दूर उभं राहावं लागत असं. माझ्या बापाच्या दैना, माझ्या आईचे आजारपण हे मी लहानपासून पाहत होते. माझे वडील खूप कष्टाचं काम करत होते, माशाचे टोपले वाहत होते.
एवढं कष्टाचं काम असूनही पोटभर भाकर भेटत नव्हती. कधी कधी 2 दिवसातून पोटभर भेटायचं, तर कधी कधी उपाशी झोपायचं. पण माझ्या मायबापानं आम्हाला झोपू नाही दिलं उपाशी पोटानं. त्यांनी आम्हाला दररोज चिमणीच्या घासावानी भरवलं. आणि या दुःखानं माझा बाप खंगला आणि खंगल्यानंतर त्यांना टीबी झाली. उलट्याच्या वांत्या होऊ लागल्या, चक्कर येऊन खाली पडायला लागला. माझ्या मायनं ते दुःख घेरलं, माझ्या मायनं अंथरूण धरलं. इकून बाप, इकून माय, आम्ही इथं खेळत होतो. आमच्या पोटात अन्नाचा दाणा नाही, बाहेर रोगबळी, भूकबळी, अन्याय, अत्याचार. अशामध्ये आम्ही जगावं तर कसं जगावं? कोणाला सांगता येत नव्हतं. आम्ही मुके होतो, आम्ही लंगडे होतो, आम्ही बहिरे होतो. अशामध्ये एक दिवस मायनं बापाचं दुःख पाहिलं आणि म्हणाली, रामू, किती छोट्या छोट्या हातानं कामं करतं, एवढ्या छोट्या छोट्या हातानं गौऱ्या करतं. रामू, तुला मी सांगतो, हे काम नको करू, थांब रमा, थांब रमा, पण तू थांबत नाही. पण पोरी, तुला एक सांगतो मी, नेहमी ध्यानात ठेव, कष्टानं माणूस झिंजत नाही, कष्टानं माणूस मरत नाही. माणूस मरते तो खाल्ल्यानं, माणूस मरते तो ऐदेपणानं, माणूस मरते तो रोगराई झाल्यानं आणि दवा पाणी न घेतल्यानं, त्या बापासारखं. म्हणून तुला सांगतो पोरी, हे बिन भांडवलाचा धंदा आहे, याला पैसा नाही लागत. या पैशासाठी कोणापुढे दुःखामध्ये, दारिद्र्यामध्ये कोणापुढे हात फरवायचा नाही. स्वाभिमानानं जगावं, शिलानं राहावं आणि जीवन हे असं सुगंधानं भरून जावं पोरी, सुगंधानं भरून जावं. आणि एक दिवस माई निघून गेली. माई निघून गेली, अंबरडा फोडला. शंकर लहान होता, 2 वर्षाचा, गौरा 4 वर्षाची आणि मी 6 वर्षाची. बाप तिकडे पडलेला होता. मायनं अंबरडा फोडला, गावातले लोक आले, मायचं सगळं निस्तारलं गेलं, घर शांत झालं. अशामध्ये 2 दिवस आम्हाला शेजारने पाजारांनी खाऊ घातलं, पण ते कुठून देणार, त्यांच्या घरी काही नव्हतं. एक दिवस आठवलं, मायनं कधी बाबाले असं झोपू दिलं नाही, म्हणून मी चूल पेटवली आणि चुलीमध्ये एवढंसं टिपसं भाजलं. टिपसं भाजताना अनेक वेदना झाल्या. आनंद त्याच्यामध्ये शंकर म्हणायचा, रामीताई, मला भूक.